नमस्कार, Samarth Pharmacy या यूट्यूब चॅनलमध्ये मी फार्मासिस्ट सोमनाथ आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण cotaryl या क्रीमविषयी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण cotaryl या क्रीममध्ये की इन्ग्रेडियंट्स कोणते आहेत, तसेच या क्रीमचे बेनिफिट्स, फायदे काय आहेत, तसेच या क्रीमचा वापर आपण आपल्या त्वचेवरती कशा प्रकारे करायचा ही संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माहिती खूप महत्त्वपूर्ण व इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, cotaryl ही क्रीम FDC limited या नामांकित कंपनीचा खूप पॉप्युलर ब्रँड आहे. ही क्रीम आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी वापरली असतील किंवा सध्या वापरही करत असतील. मित्रांनो, cotaryl क्रीममध्ये युरिया, लॅक्टिक ॲसिड, ग्लायसिन हे तीन खूप महत्त्वपूर्ण इन्ग्रेडियंट आहेत. यापैकी युरिया हा आपल्या त्वचेवरती ह्युमेक्टंट म्हणून काम करतो, आपल्या त्वचेला मॉइश्चराईज करण्यास मदत करत असतो. तर तसेच लॅक्टिक ॲसिड असेल, ग्लायसिन असेल, हे आपल्या त्वचेला डॅमेज होण्यापासून वाचवत असतात, प्रोटेक्ट करत असतात. तसेच cotaryl या क्रीममध्ये ammonium chloride, calcium chloride, magnesium chloride, sodium chloride असे इतर काही इन्ग्रेडियंट आहेत. हे इन्ग्रेडियंट आपल्या त्वचेचं मॉइश्चर बॅलन्स करण्यास, ओलावा टिकून ठेवण्यास मदत करत असतात. मित्रांनो, आता आपण cotaryl या क्रीमचे की बेनिफिट्स काय आहेत ते पाहूया. मित्रांनो, या क्रीमचा उपयोग हा Dry skin कंडिशन्समध्ये केला जातो. जेव्हा हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपली त्वचा कोरडी होते, आपल्या त्वचेवरती आग पडते, खाज येते, इचिंग होते, अशा कंडिशन्समध्ये आपण cotaryl क्रीमचा वापर आपल्या त्वचेवरती करू शकता. या क्रीमचा वापर आपण आपल्या त्वचेवरती केल्यानंतर ही क्रीम आपली त्वचा मॉइश्चराईज करण्यास मदत करत असते व यामुळे आपल्याला आराम व रिलीफ मिळत असतो. तसेच या क्रीमचा वापर इजेमा असेल, सोरासिसची कंडिशन्स असतील, अशा काही कंडिशन्समध्ये केला जातो. या कंडिशन्समध्ये ही क्रीम खूप बेनिफिशियल आहे. मित्रांनो, या क्रीमचा वापर हा मुख्यतः हिवाळ्याच्या दिवसामध्ये टाचा उलणे, टाचाला भेगा पडणे, त्वचा कोरडी पडणे, त्या ठिकाणी खाज येणे या कंडिशन्समध्ये केला जातो. मित्रांनो, आता आपण या क्रीमचा वापर कशा प्रकारे करायचा ते पाहूया. मित्रांनो, या क्रीमचा वापर आपल्याला अफेक्टेड एरियावरती ज्या ठिकाणी आपल्याला त्रास होत आहे किंवा ज्या ठिकाणी आपली त्वचा कोरडी पडली आहे त्या ठिकाणी दिवसातून 2 ते 3 वेळेस करायचा आहे. मित्रांनो, या क्रीमचा उपयोग आपण आपल्या डॉक्टरच्या सल्ल्यानुसारही करू शकता. खूप चांगला रिझल्ट असलेली व खूप पॉप्युलर ब्रँड आहे, त्यामुळे आपण ही क्रीम आपल्या नजीकच्या केमिस्टकडनं परचेस करून एकदा नक्की वापरून पाहू शकता. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्याला महत्त्वपूर्ण वाटली असेल, आवडली असेल तर Samarth Pharmacy या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व अशीच नवनवीन महत्त्वपूर्ण माहिती येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबतो, धन्यवाद, thank you.